नमस्कार mandali, G R corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर mandali, या व्हिडिओमध्ये आपण सन एकोणीसशे एकोणसाठचा मुंबई अधिनियम क्रमांक तीन, महाराष्ट्र grampanchayat अधिनियम दिनांक सोळा जून दोन हजार पंधरा पर्यंत सुधारित. तर mandali, Maharashtra grampanchayatचा जो अधिनियम आहे दोन हजार पंधरा पर्यंत जो सुधारित असलेला जो अधिनियम आहे याचा संपूर्ण अपडेट जाणून घेणार आहोत. यामध्ये किती प्रकरणे असणार आहेत, कोणकोणती प्रकरणे असणार आहेत, संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर mandali, अशाच प्रकारे खूप सारे जे अधिनियम आहेत, खूप सारे म्हणजेच जल अधिनियम असेल किंवा इतर बरेच सारे अधि अधिनियम आहेत, असे मला तरी वाटतंय साठ सत्तर अधिनियम आहेत. तर सर्व अधिनियम तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळणार आहेत. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जे काही इतर अधिनियम असतील किंवा शासन निर्णय असतील किंवा नवीन योजना असतील यांचा अपडेट तुम्हाला वेळच्या वेळी मिळणार आहे. तर mandali, जास्त वेळ न घालवता चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून जे काही नवीन अपडेट्स असतील ते तुम्हाला वेळच्या वेळी मिळत राहतील. तर यामध्ये जो महाराष्ट्र grampanchayat अधिनियम आहे, तर यामध्ये कोणकोणते प्रकरणे आहेत, तर ती प्रकरणे आपण पहिल्यांदा पाहूयात. तर ही जी काही पी डी एफ असणार आहे, तर या पी डी एफची जी लिंक आहे ती तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल. तर त्यामध्ये तुम्ही डाउनलोड करून संपूर्ण जो काही प्रकरण आहे ते तुम्ही वाचू शकता व तुम्ही तुमची जी grampanchayat असणार आहे तर तिला तुम्ही प्रश्नही विचारू शकता. जर तुमचं एखादं काम नसेल व तर ते तुम्ही अगदी सहजरित्या लवकरात लवकर काम करून घेऊ शकता. तर इथे पाहू शकता, इथे महाराष्ट्र grampanchayat अधिनियम अनुक्रमणिका. तर इथे प्रकरण एक, तर प्रकरण एक मध्ये प्रारंभिक आहे. त्यानंतर इथे कलमे तीन कलमे इथे देण्यात आलेली आहे. त्यानंतर इथे प्रकरण दोन, तर प्रकरण दोन मध्ये gram sabha पंचायतीची स्थापना व रचना कशा प्रकारे असणार याची संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. त्यानंतर येथे इथे प्रकरण तीन, तर प्रकरण तीन मध्ये प्रशासकीय अधिकार व कर्तव्ये, म्हणजे जे काही प्रशासकीय अधिकार असतात व त्यांचे जे काही कर्तव्य, म्हणजे जे काही ग्रामसेवक असेल किंवा सरपंच असेल, उपसरपंच असेल, तर यांची जी काही कर्तव्य असतात तर ते कशा प्रकारे असणार आहे, तर ते प्रशासकीय अधिकार त्यांना कोणकोणते अधिकार असणार, तर या प्रकरण तीन मध्ये तुम्हाला संपूर्ण पाहायला मिळणार आहे. त्यानंतर येथे प्रकरण तीन क, तर प्रकरण तीन क मध्ये अनुसूचित क्षेत्रातील gram sabha व पंचायत यांसाठी विशेष तरतूद, म्हणजे जे अनुसूचित क्षेत्र भरपूर असे राखीव क्षेत्र असतात, तर त्यासाठी जी gram sabha असते व पंचायत यांच्यासाठी व विशेष तरतूद करण्यासाठी यामध्ये जे काही अधिनियम देण्यात आलेले आहेत. त्यानंतर येते प्रकरण चार. तर प्रकरण चार मध्ये पंचायत, तिची मालमत्ता व निधी, म्हणजे जे काही पंचायत असणार आहे आणि तिच्या एकूण मालमत्ता किती असणार आहे व एकूण निधी किती असणार आहे, ती संपूर्ण माहिती तुम्हाला या आधी प्रकरण चार मध्ये पाहायला मिळणार आहे. त्यानंतर येते प्रकरण पाच. तर प्रकरण पाच मध्ये आस्थापना, अर्थसंकल्प व लेखे, म्हणजे आस्थापना व अर्थसंकल्प म्हणजे जे काही जी डी पी आर असतो ज्याची संपूर्ण अपडेट का कशा प्रकारे असतं, ज्यावेळेस gram sabha होते त्यावेळेस अध्यक्ष कोणाला हे करायचं, तर संपूर्ण याचा जो लेखा असतो तो तुम्हाला प्रकरण पाच मध्ये मिळणार आहे. त्यानंतर येते इथे जे काही प्रकरण सहा सात म्हणजे जो काही सुधारित अधिनियम केलेले आहे, तर प्रकरण सहा सात आणि आठ आहे ही प्रकरणं वगळण्यात आलेली आहेत. तर इथे त्यानंतर डायरेक्ट प्रकरण नऊ देण्यात आलेलं आहे. तर इथे प्रकरण नऊ मध्ये कराधान व हक्क मागण्याच्या रकमाची वसुली, म्हणजे जे काही तुमचे जे घरपट्टी असते, पाणीपट्टी असते, तर त्या संबंधित जो काही कर कशा प्रकारे आकारला जातो, किती आकारला जाऊ शकतो, तर याचा संपूर्ण जो काही माहिती आहे किंवा कशा प्रकारे कर आकारला जातो, तर या प्रकरण नऊ मध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर ते तुम्ही अगदी जो प्रकरणा वाईज तुम्ही अगदी सहजरित्या वाचू शकता. तर इथे त्यानंतर येते प्रकरण दहा. तर प्रकरण दहा मध्ये पंचायतीने पंचायतींना वित्तीय सहाय्य, म्हणजे जे काही वित्तीय सहाय्य म्हणजे जो काही ग्राम पाणी पुरवठा असेल, जिल्हा ग्राम विकास निधी असेल, तर यांच्यामार्फत जो काही निधी येतो तर तो निधी कशा प्रकारे येतो, कधी येतो, कसा वापर करायचा, याचं संपूर्ण माहिती ती येथे तुम्हाला प्रकरण दहा मध्ये पंचायतींना वित्तीय सहाय्य यामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर प्रकरण अकरा. तर प्रकरण अकरा मध्ये नियंत्रण. तर नियंत्रण म्हणजे जे काही grampanchayat आहे त्यावर तुम्ही नियंत्रण कशा प्रकारे करू शकता, म्हणजे जे काही इतर गावागावातील जे नागरिक असतील त्यांना नियंत्रणमध्ये कशा प्रकारे आणायचं, प्लस त्यांना जे काही योजना असतील किंवा इतर काही कामे असतील ती कशा प्रकारे तुम्ही त्यांची माहिती देऊन जे काही विकास आहे तो तुम्ही पुढे कशा प्रकारे घेऊन जाऊ शकता. तर येथे प्रकरण अकरा मध्ये तुम्ही सर्व काही पाहू शकता, संपूर्ण माहिती मिळू शकता.
त्यानंतर येते प्रकरण बारा. तर प्रकरण बारामध्ये नगरपालिकेचे पंचायतीत रूपांतर करण्यासंबंधित आणि पंचायतीचे एकत्रीकरण व विभागणी करण्यासंबंधित तरतूद. जी काही नगरपालिका असेल तर तिच्या पंचायतीत रूपांतर करण्यासंबंधी आणि पंचायतीत एकत्रित व विभागणी करण्यासंबंधीची तरतूद कशा प्रकारे केली जाते, तर याचं संपूर्ण माहिती आहे ती तुम्हाला प्रकरण बारामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यानंतर येते इथे प्रकरण तेरा. तर प्रकरण तेरामध्ये जे काही कोंडवाडे, तर कोंडवाडे म्हणजे जे काही इथे बऱ्याचशा ठिकाणी जे काही उन्हाळी शेती केली जाते किंवा पावसाळी शेती असते, तर त्यामध्ये जे काही गुरे असतात तर ती गुरे मोकाट सोडले जातात. तर ते गुरे मोकाट सोडले जातात, तर त्यासाठी जे काही कोंडवाडा केला जातो, म्हणजे जे एखाद्याने जनावर मोकळी सोडले असले तर ते एखाद्याच्या शेतामध्ये गेल्यानंतर ते कोंडवाड्यामध्ये आणले जातात आणि त्यासाठी जी काही कर पावती आहे ती फाडली जाते. तर त्यासाठी जो काही प्रकरण तेरा आहे तर त्यामध्ये जो कोंडवाडा आहे तर त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला इथे देण्यात आलेली आहे. तर इथे जो काही प्रकरण चौदा आहे तर प्रकरण चौदा येथे जो काही वगळण्यात आलेला आहे. त्यानंतर येते प्रकरण पंधरा. तर प्रकरण पंधरामध्ये नियम उपविधी, म्हणजे जे काही इतर नियम असतील व बाकीच्या काही उपविधी असतील तर ते प्रकरण पंधरामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर त्यानंतर येते प्रकरण सोळा. तर प्रकरण सोळामध्ये संक्री संकी संकीर्ण, तर संकीर्ण म्हणजे हानी, अपंग किंवा अपाय योजना याबद्दल सदस्यांचे जी काही माहिती असणार आहे ती तुम्हाला मिळणार आहे. त्याच पंचायतीकडून स्थानिक चौकशी अहवाल असतात ते, पंचायतीच्या सदस्य वगैरे लोकसेवा असणे, पंचायती समितीच्या क्षेत्रातील सीमा भागातील म्हणजे जे काही इतर जे पंचायतीचा जो काही एरिया असतो तर त्याच्याबद्दल संपूर्ण तुम्हाला प्रकरण सोळामध्ये जे काही माहिती आहे कशा प्रकारे तुम्हाला मिळवायची असेल तर ती तुम्ही प्रकरण सोळामध्ये वाचून तुम्ही मिळवू शकता. तर mandali अशा प्रकारे जे काही खूप सारे एकूण सोळा प्रकरण आहे, त्या सोळा प्रकरणामध्ये तुम्हाला खूप सारी काही माहिती आहे ती तुम्हाला पाहायला मिळणार आहे, वाचायला मिळणार आहे आणि त्यामधून काही ती शिकायला मिळणार आहे. तर नक्कीच तुम्ही यामध्ये तुम्हाला जसं वेळ मिळेल तसं तुम्ही अगदी प्रकरण वाचत जा. तसं तुम्हाला काही जो काही अनुभव असणार आहे, जे काही माहिती असणार आहे ती तुम्हाला वेळच्या वेळी मिळणार आहे आणि समजणार आहे. त्यामधून जे काही तुमची कामे असणार आहेत ती लवकरात लवकर तुम्ही करून घेऊ शकता किंवा कुठे काही चुकीचं घडत असेल तर तिथेही तुम्ही आक्षेप घेऊ शकता. तर त्यामधून तुमचाही फायदा होणार आहे, इतरांचाही फायदा होणार आहे. तर नक्कीच हा अधिनियम आहे तुम्ही वाचू शकता. तर तसं तुम्ही पाहायला गेलं तर या अधिनियमाची जी काही किंमत असते ती सोळा रुपये, पण हे पी डी एफच्या स्वरूपामध्ये दिल्यामुळे तुम्हाला ही पूर्णपणे मोफत असणे. म्हणजे पी सोळा रुपये किंमत म्हणजे ज्या वेळेस तुम्ही एखाद्या कुठल्या स्टेशनरीमध्ये किंवा कुठे जिथे मिळत असेल तिथे घ्यायला गेल्यानंतर तुम्हाला सोळा रुपये द्यावे लागतात. पण आता डिजिटल दुनिया झालेली आहे, तर डिजिटल दुनियामध्ये तुम्हाला तुमच्या मोबाईलवर पी डी एफ स्वरूपामध्ये मिळून जाईल. तर त्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली जाईल, तर त्यामधून तुम्ही तो डाउनलोड करून जो महाराष्ट्र grampanchayat अधिनियम आहे ते वाचू शकता. तर mandali अशाच प्रकारे आपल्याला खूप सारे असे पन्नास साठ अधिनियम आहेत ते आपल्याला पाहायचे आहेत. तर ते बाकीचे अधिनियम छोटे छोटे आहेत. तर नक्कीच mandali चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला जो काही नवीन अधिनियम असतील किंवा शासन निर्णय असतील ते तुम्हाला वेळच्या वेळी मिळत राहतील. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.